नमस्कार, आज आपण बनवणार आहोत मेथीची भाजी. त्याच्याकरता घेतली मी मेथी, थोडे शेंगदाणे, 8-10 लसणाच्या पाकळ्या आणि 3 हिरव्या मिरच्या. आता मी मेथी धुवून घेते, नंतर शेंगदाणे भाजून घेऊ आणि मिरच्याही भाजून घेऊ. आता मी मेथी धुवून घेतली आहे. आता आपण शेंगदाणे भाजून घेऊयात. आता हे शेंगदाणे आपले छान गुलाबी रंगावर भाजले गेले आहेत. जास्त त्यांना जाळायचे नाही आहे, तर गुलाबी रंगावर भाजायचे. आता गॅसवर आपण मिरच्या भाजून घेऊयात. ह्या मिरच्या आपल्याला जास्त काळ्या नाही करायच्या. आता मिरच्या काढून घेऊ. आता आपल्याला हे मिक्सरमध्ये वाटायचे. याच्यात मी आता थोडं पाणी घालते, कारण आपल्याला एकदम बारीक पेस्ट करायची आहे. आता याला आपण 1 मिनिटाकरता परत मिक्सरला फिरवून घेऊ. आता आपली पेस्ट तयार आहे. आता आपण भाजी करायला सुरुवात करूयात. त्याच्याकरता घेतलंय मी थोडं तेल, 1 चमचा तेल घेतलंय. तेल चांगलं तापलंय, त्याच्यात आता जिरं घालते. गॅस कमी करायचा आहे. 1 चमचा मोहरी, थोडी हळद. हळद मी जरा कमीच घातली आहे, कारण मेथीच्या भाजीला हळद कमी घालतात. कुठल्याही पालेभाजीला हळद कमी घालायची. त्याच्यात टाकून घेऊ आता आपण मेथी. गॅस कमी करायचा, तिला चांगली हलवून घ्यायची. आता ही भाजी फक्त 2 मिनिटच हलवून घ्यायची, कारण ही झटपट होते भाजी, तिला काही टाईम लागत नाही. त्याच्यात आपण आता बारीक केलेली पेस्ट टाकून घेऊ. चांगलं हलवून घ्यायचं. गॅस आपल्याला कमीच ठेवायचा आहे. आता हे आपण चांगलं हलवून घ्यायचं. गॅस बारीक ठेवायचा आहे. हे गरम पाणी केलंय मी, त्याच्यात टाकते. आता चवीनुसार मीठ टाकू. आता आपण हिला चांगली हलवून घेऊ. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि याच्यावर आता आपल्याला झाकण नाही ठेवायचं, कारण झाकण ठेवल्यावर मेथीची भाजी कडसर होते, कडू लागते खाताना. आता आपली भाजी छान उकळली आहे. एक उकळी आली की गॅस आपल्याला आता लगेच बंद करायचा आहे, कारण ह्या भाजीला जास्त शिजवायचं नाही आहे.
आपली भाजी आता रेडी झाली.